डॉक्टर अभय धानोरकर, जिल्हा आरोग्य अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली हिंसाग्रस्त महिलांच्या गरजेनुसार मदत करण्याचे प्रशिक्षण बचाव कार्यशाळा एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आयोजित करण्यात आली होती.
या कार्यशाळेमध्ये गंगापूर तालुक्यातील वाळूज, सेंदुरवादा, जिकठाणा, सिद्धनाथ, वडगाव, लासूर स्टेशन, भेंडाळा या सहा प्राथमिक आरोग्य केंद्रातील सुमारे सत्तर डॉक्टर, नर्सेस आणि इतर कर्मचाऱ्यांनी हिंसाग्रस्त महिलांच्या गरजेनुसार मदत करण्याचं प्रशिक्षण दिलं गेलं. तेवीस ते एकतीस मे या कालावधीत दोन दिवसाच्या या चार कार्यशाळेत आरोग्य सेवा घेण्यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात आलेल्या स्त्रियांपैकी कौटुंबिक हिंसाग्रस्त महिलांना ओळखून त्यांना उपचार, समुपदेशन आणि बाह्य सेवा कशा द्याव्यात याचं प्रशिक्षण प्रशिक्षित मास्टर ट्रेनर आरोग्य कर्मचाऱ्यांनी दिलं. कार्यशाळेत ज्या समाजात महिला आणि बालके शांततेत राहू शकत नाही त्या समाजाचा विकास होऊ शकत नाही. स्त्रियांवर होणारा हिंसा वेळीच रोखून कुटुंब, समाज आणि पर्यायाने देशात शांतता नांदावी आणि तिला उचित आरोग्य सेवा मिळावी यासाठी प्राथमिक आरोग्य केंद्रात आरोग्य कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आले.